जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे grihini Special Marathi. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ दे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. बऱ्याच दिवस झाले बऱ्याच ताईंच्या कमेंट आहे की ताई एकदा home tour करा. तर home tour तर पूर्ण काम झाल्याशिवाय मी करणार नव्हतीच, पण तरी तुमच्या खूप साऱ्या कमेंट आहे, म्हटलं चला जेवढं झालेलं आहे तेवढं दाखवूया. आता मी तो home tour तर दाखवत आहेच, पण काही ठिकाणी पसारा आहे अजूनही पडलेला, कारण पूर्ण बांधकाम झाल्याशिवाय आपल्याला ज्या वस्तू आहेत त्या ठेवता येत नाही. बांधकामाच्याच काही म्हणजे संबंध त्याचा त्याच्याशी असतो, तर त्याच्यामुळे त्या वस्तूही चांगल्या ठेवाव्या लागतात. तर थोडाफार पसारा दिसेल तुम्हाला, तर त्याकडे थोडंसं दुर्लक्ष करा. तर होम टूरला मी सुरुवात करते. पहिलं जे अगोदरचं बांधकाम आहे ते तर काही दाखवणार नाही, कारण फालतूचा व्हिडिओ मोठा करण्यात काही अर्थ नाही. जे काही नवीन बदल झालेले आहे ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवते. आणि अगोदर कसं होतं आणि आता कसं झालेलं आहे हे पण शक्य झालं तर मध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करते. तर तर सुरुवात आपला जास्तीचा वेळ ज्याच्यामध्ये जातो त्याच्यापासून, म्हणजेच किचनपासून. तर किचनमध्ये बदल करायचा होताच. अगोदरचं जे किचन आहे, तर अगोदरचा जो किचन टूर केलेला होता मी, तो कॅमेरा या ठिकाणी ठेवूनच केला होता आणि इथूनच ओटा दाखवला होता. आता ओट्याच्या खाली तुम्ही दुर्लक्ष करा, कारण ट्रॉल्या केल्याशिवाय त्याच्यामध्ये सामान ठेवणं खूप म्हणजे बऱ्याच अडचणी येत आहे सध्या तरी. आणि त्यातल्या त्यात ते जे कडप्पे लावलेले होते अगोदरच्या ओट्याला तेही नाही त्याच्या खाली, त्याच्यामुळे थोडंसं ॲडजस्टमेंट करून सामान ठेवलेलं आहे. तर थोडासा पसारा त्याच्या खाली दिसणार आहेच तुम्हाला. तर ओट्यामध्ये बदल केला. अगोदरचा जो ओटा होता माझा, अगोदर जो ओटा होता तो खूप छोटा होता, अगदी शेगडी ठेवल्यानंतर थोडीशीच जागा राहत होती. तर आता ओट्यामध्ये जे बेसिन त्या कॉर्नरमध्ये होतं, तर कॉर्नरमध्ये बेसिन जी आग्नेय दिशा होती तर तिकडे पाहिजे नाही असं म्हणत होते आणि ओटा चेंज करणंच होता, त्याच्यामुळे बेसिन इकडे घेतलं. आणि बेसिन यावेळेस घेतलेलं आहे ते घेतलेलं आहे ते कॉटचं आहे. आणि जे ओट्यावरचं ग्रेनाईट लावलेलं आहे हे ब्लॅक नाही, तर हे आहे ग्रे कलरचं. व्हाईट जे कॉट्स वगैरे आहे ते लावायचा विचार होता आमचा, पण ते काही इकडे शक्य नाही झालं. आणि टाईल्स जी आहे ती पूर्ण भिंतीवर लावून घेतलेली आहे, कुठेच नाही ठेवली, कारण साफ करायला सोपं जातं. या बाजूला जी खिडकी होती ही खिडकी इथे होती, अशी इथपर्यंत होती. भिंतीकडून इकडे जागा होती आणि इथे ज्या मी बरण्या वगैरे ठेवायची त्या होत्या, तर त्या आता नाही ठेवायच्या, कारण शेगडीच्या वर या बाजूला खिडकी नाही आहे, कारण या भिंतीच्या इकडून जागाच नाही, त्याच्यामुळे खिडकी ठेवलेली नाही. तर खिडकी आहे या बाजूने, त्याच्याचमुळे स्वयंपाक वगैरे केल्यानंतर फॅन जरी आहे तरी पण थोडंसं ते चिकटपणा त्याच्यामध्ये जास्त येत होता. एक चार पाच दिवस झाले की खूप म्हणजे साफ करणं लागायचे, त्याच्यामुळे तिथे काही आता ठेवलेलं नाही. आणि ही खिडकी पण त्या बाजूला केली. इथे का ठेवायचं होतं फ्रीज, इथे फ्रीजसाठी जागा ठेवायची होती, पण जी स्पेस आहे ती खूप कमी राहत होती आणि त्यात ओटा आहे, ओटा अगदी कमी झाला असता, त्याच्यामुळे फ्रीजची जागा या बाजूला केली, ओट्याच्या या बाजूला, आणि या बाजूला इकडून आता चक्की ठेवलेली आहे, म्हणजे काही पण ॲडजस्ट होऊन जातं असं केलेलं आहे. बरोबर वस्तू पाहूनच तेवढी जागा ठेवली. त्याच्यानंतर मायक्रोवेव्ह जे होतं ते ओट्याच्या या बाजूला होतं, म्हणजे इथे नव्हतं ते, तर इथे असेल, इथपर्यंतच ओटा होता पहिला. तर मायक्रोवेव्हसाठी जे आहे, जे अगोदरचं जुनं आहे तेच परत ठेवलेलं आहे. खूप व जब्बर केलेलं, असं खूप छान केलेलं होतं त्यांनी, त्याच्यामुळे ते जसं होतं पहिलं अगोदरचं तसंच ठेवलेलं आहे. तर मायक्रोवेव्ह इथे. त्याच्यानंतर ही जी जागा होती, जो दरवाजा दिसतो तुम्हाला, इथे फ्रीज असायचं, फ्रीज आणि त्याच्यानंतर जी जुनी चक्की होती ती असायची आणि थोडीशी जागा राहायची इकडून. तर तिकडे हा आता दरवाजा केला, कारण या बाजूची जी स्पेस आहे ती काहीच उपयोगात येत नव्हती, नुसता असा कचरा वगैरे किंवा भंगार जे आहे ते ठेवलेलं असायचं आणि एक दोन झाडं होते, बाकी काही नाही. तर आता हे पूर्ण कपडे धुण्यासाठी, त्याच्यानंतर इकडे मशीनसुद्धा बसून गेली, वॉशिंग मशीन बसली इकडून. त्याच्यानंतर कपडे धुण्यासाठी जागा पण झाली, माठ बाहेर ठेवला मी. आणि इकडून आता हे काही बांधकामाचं जे पेरूचं झाड होतं, पेरूच्या झाडाच्या जवळ आता हा दरवाजा आलेला आहे. तर या दरवाजामुळे खूप फायदा झाला. जे किचन अगोदर थोडंसं असं हवा थोडी कमी असायची असायची हवा याच्यामध्ये जास्त असायची, पण या दरवाजामुळे खूप फायदा झाला. आणि दरवाजाच्या मागे जे कडप्याचं कपाट होतं अगोदरचं माझं, ते जसं आहे तसंच आहे, ते दरवाजाच्या मागे गेलं, अगदी एक डब्बाच दिसत असेल तुम्हाला. आणि जी रॅक आहे ती रॅक ज्या ठिकाणी होती त्याच ठिकाणी आहे, त्याच्यामध्ये काही बदल झालेला नाही आणि जागा पण राहिली. किचन या दरवाजामध्ये जर उभं राहून पाहिलं बाहेरून तर या पद्धतीचं दिसतं. खूप म्हणजे खूप असं मोठं झालेलं आहे आता ऐसपैस. आणि इथे होता अगोदर दरवाजा, असा छोटासा दरवाजा होता, जो हे बेडरूम आहे आणि हा हॉल आहे समोरचा. श्रेया अभ्यास करते त्याच्यामुळे ते बंद केलेलं आहे. आणि हे बेडरूम आहे, तर इथे पण एक दरवाजा होता असाच, आणि दरवाजाच्या या साईडला भिंत होती की जी भिंत पूर्ण अशी ते त्याच्यामध्ये पाणी बाथरूमचे जे पाईप होता त्याच्यामधून वर येत होतं आणि ती भिंत पूर्ण खराब झालेली. मी बऱ्याच वेळा सांगितलं पण तुम्हाला की भिंत काढायची आहे ती. आणि हे फ्रीज आहे, इथे होतं देवघर, देवघराची जागा होती ही, त्याच्यामुळे हे जे आहे ही भिंत काढली आणि हे मोठं केलं. आता इथे असा मोठा दरवाजा झाला हा, त्याला ग्रेनाईट वगैरे लावून जो डायनिंग एरिया आहे तो इकडे केला.
डायनिंग एरिया इथे केलेला आहे आणि ते झालेलं आहे तिकडे. जो मेन कोपरा होता तो देवघराचा होता. जे वास्तुशास्त्रानुसार जर पाहिलं तर तो कोपरा होता देवघराचा, पण थोडंसं बांधकाम उलटसुलट झालेलं होतं अगोदर. तर टॉयलेट बाथरूम होतं. आता तुम्ही म्हणाल ताई देवघर टॉयलेटच्या ठिकाणी आहे का, तर नाही, टॉयलेटची जागा बाजूला होती आणि देवघर बाजूला आहे. हे अगोदरच क्लिअर करते मी. तर डायनिंग आणि देवघर दोन्ही पण बसून गेलं. देवाची पूजा सध्या चालू नाही, त्याच्यामुळे देवघर काही जवळून दाखवत नाही तुम्हाला. देवही या पद्धतीने लावलेली आहे, कारण एका व्हिडिओमध्ये सांगितलं मी की मला झालेला आहे नातू, त्याच्यामुळे देवाची पूजा नऊ दहा दिवस झाले नाही आहे, अजून एक दोन दिवस नाही करणं. आणि डायनिंग या पद्धतीने, बाथरूमची जी जुनी टाईल्स होती ती तशीच ठेवली, ती कामात येऊन गेली. डायनिंगच्या जवळ अशी बसून जाते आणि भिंत पण खराब व्हायचं काम नाही. काढली जर असती तर वायाच गेली असती. वरून अशी जी व्हाईट आहे ती लावून घेतली. ही देवघराची आहे, देवघराची दाखवलेली आहे मी. आता हे जे होतं इथे किराणा वगैरे ठेवायची मी, काही असं शिल्लकचं सामान असायचं तर इथे ह्या बरण्या बसून गेल्या. पण बरण्या इतक्या असतात घरामध्ये की इकडे ठेवल्या, त्या फ्रीजच्या जवळच्या याच्यामध्येही ठेवल्या, जे घेतलं होतं नवीन किचनसाठी, पण तरीही भरपूर बरण्या याच्यामध्ये बसून गेल्या. तर हा पूर्ण पूर्ण किचन झालं, हे पूर्ण किचन आहे. आणि जो ओटा आहे, ओट्याच्या खाली तुम्हाला पसारा दिसत असेल, त्याकडे थोडंसं दुर्लक्ष करा, कारण सध्या तरी ते तसंच राहणार आहे. त्याच्यानंतर असं बाहेर आल्यानंतर इथे होता जिना, जिना होता आणि त्याच्या खाली वॉशिंग मशीन, ही आहे विहीर, विहिरीवरही काही सामान आहे. रिचीची पेडिग्री वगैरे इकडे ठेवतो आम्ही, तर विहिरीवरही काही वस्तू आहेत ठेवलेल्या, त्या कामाचाच आहे. इकडे गिझर यावेळेस बाहेरून घेतलं, जे गॅस गिझर होतं अगोदर याच्यामध्ये होतं, बाथरूममध्ये होतं, त्याला बाहेरून लावलं म्हणजे टेन्शन राहत नाही. तर त्याची जी फिटिंग आहे ते पूर्ण बाहेरूनच केली, गॅस सिलेंडर पण बाहेर ठेवला. ही विहीर होती आणि विहिरीच्या शेजारीच जिना होता आणि त्याच्यानंतर तर ते काढून टाकलं. आता हे बाथरूम आहे, जसं आतलं बाथरूम होतं मोठं आईस पाईस, तसंच हे पण झालेलं आहे बाथरूम. आणि ते आहे टॉयलेट. इकडे हा दरवाजा केला, केला नसता तरी चाललं असतं, पण हवा त्यातून चांगली येते. आणि हा थोडासा इथपर्यंत दरवाजा पॅक केलेला आहे, कारण इकडून हे गेट आहे.
त्याच्यामुळे हा दरवाजा असा की बाहेरच्यांना इकडे असं दिसत नाही. इकडून हे गेट आहे. इकडे रिचीची पेडिग्री ठेवलेली असते. ही अशी चादर लावून ठेवलेली आहे कारण रात्रीचं काही यायची भीती वाटते. एकदा दोनदा उंदीर आले त्यातून, त्याच्यामुळे ते पॅक करून ठेवलेलं आहे. तिकडे पेडिग्री असते, इकडे पाणी असतं ठेवलेलं. शेजारी शेजारी नाही ठेवत ते, म्हणजे पाणी प्यायच्या वेळेस त्याच्यामध्ये उडतं. तर हे दिवसभर ठेवलेलीच असते, जेव्हा वाटलं तेव्हा तो खातो. हे टॉयलेट बाथरूम आणि या टॉयलेट बाथरूमच्या वर सज्जा पण केलेला आहे. बाथरूमच्या वर केला सज्जा हा, तर त्या दिवशी दाखवलं. टॉयलेट आहे, टॉयलेटच्या वर काही तो बसत नव्हता, त्याच्यामुळे इकडे काही केला नाही, पण बाथरूमच्या वर. आणि या बाजूला एक कपाट करून घेतलं. जो किराणा आहे शिल्लकचा, म्हणजे इकड इकडे लागायचा किराणा, हँडवॉश, शॅम्पू वगैरे जे काही आहे अजून आहे सेट करायचं बाकी आहे. रिचीसाठी स्पेशल एक खाना त्याच्यासाठी ठेवावाच लागतो. रांगोळी वगैरे माझ्या बसतात. त्याच्यानंतर याच्यामध्ये गोमित्र आहे, तेही लागतंच. शिल्लकचं आहे ते याच्यामध्ये आहे. आणि हे बेसिन केलं, बेसिन यावेळेस थोडंसं चेंज करून घेतलं, याचं काउंटर टॉपवाला आहे. त्याच्यानंतर हा मोठाच्या मोठा आरसा लावला इथे. बेसिनच्या बाजूला सर्व टाईल्स लावून घेतली, म्हणजे टेन्शन राहत नाही. आणि हे आता इथून किचन, हे जे ग्रेनाईटचं केलेलं आहे याला पण दोन लाईट वगैरे लावून घेतली अशी. जो सज्जा होता डब्यांचा तो तसाच आहे, ते काही चेंज केलं नाही. ही भिंत पूर्ण काढावी लागली कारण ही दबायला लागली होती. जे इथं फ्रीज होतं इथली जी टाईल्स होती ती दबायला लागली होती, त्याच्यामुळे ही भिंत पूर्णच आणि ऊन पूर्ण घरामध्ये असतं. तर परत एकदा पाहून घ्या. आणि या सज्जावरचं जे सामान आहे ते अजून सेट करायचं बाकी आहे, ते हळूहळू चालू आहे. त्याच्यानंतर बाहेरची जी टाईल्स होती ती चेंज केली आणि जो जिना त्या बाजूने होता तो या बाजूने घेतला, अगदी पोर्चमध्ये. अजून पूर्णच काम बाकी आहे, जिन्याचं ग्रेनाईट वगैरे लावणं बाकी आहे. तर हे त्या दिवशी केलेलं एका व्हिडिओमध्ये दाखवलं मी, ते अजून काढायचंच बाकी आहे. ते एकदा खराब झालं होतं, परत केलं त्याला. आणि गेटमध्ये पण बदल केला. गेट छोटं होतं अगोदर, हे आणि तेच होतं, तर ते मोठं घेतलं. आणि जो दरवाजा मी तिकडून दाखवला होता तो हा आहे, त्याच्यामुळे त्याला ते तसं करून घेतलेलं आहे. आणि जाळी पण लावली कारण त्याच्यातून मांजर येत होते रिचीची पेडिग्री खायला. काही झाडं जे होते ते इथे ठेवले सावलीवाले, आणि उन्हावाले आहेत, उन्हावाले इकडे ठेवले.
तुळशीचं वृंदावन, त्याचा रंग वगैरे बाकी आहे आणि तुळसही आहे त्याच्यामध्ये, छान आहे. तर हा आता जिना, तर जिन्यावरून वर गेल्यानंतर वरचा पोर्च जसा खालचा आहे हा तसाच वर आहे. आणि हा जो जिना आहे खालचा, तर याच्याच वर वरचा जिना घेत घेतलेला आहे, कारण की जी जागा आहे ती मग जास्त शिल्लकची लागत नाही. जो वरचा जिना आहे तो या खालच्या जिन्यावरच आहे. काही झाडं इथे पण ठेवलेले पाहिजे. हे काम बाकी आहे, त्याच्यामुळेच मी व्हिडिओ करत नव्हते. काही झाडं वर पण लावलेले आहे, त्याच्यात त्या कुंड्यातले गेले. बंगई आहे, बंगईसाठी वर केलं तर घराचा कलर झालेला आहे, पण वरचं जे आहे वालपुट्टीन ते बाकी आहे सर्व. वरचा जो पोर्च आहे तो या पद्धतीचा, तिथून पायऱ्या त्या रूम त्या रूमकडे जायला. इथून आतमध्ये आल्यानंतर हे टॉयलेट बाथरूम वरचं, हे छोटंच घेतलं कारण जास्त असं मोठ्याची काही गरज नव्हती. हे वरचं टॉयलेट बाथरूम आहे, हे बाथरूम आहे. हे कॉमनही केलं असतं तरी चाललं असतं पण. तर हे टॉयलेट बाथरूम, आरसा आहे बेसिनच्या वरचा, तो लावायचा बाकी आहे, त्याच्यामुळे तो इथे आणून ठेवलेला आहे. आणि ही छोटीशी रूम, याच्यामध्ये जो बॉक्सचा दिवाण होता खाली तो ठेवलेला आहे. आणि इकडे आपल्या साड्यांचं असतं. कालच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच साड्या गेल्या याच्यातल्या, आज बऱ्याच पॅक पॅकिंगच करत बसली आणि व्हिडिओ काढत आहे आता सव्वा तीन वाजता. एक घड्याळ केली लावली इथे, या रूममध्ये सज्जा करून घेतला, कारण शिल्लकचे भांडे वगैरे याच्यावर बसून जातात. तर ही छोटीशीच रूम आहे, अकरा बाय दहाची, जास्त मोठी नाही. त्या बाजूने एक खिडकी ठेवलेली आहे, छोटी खिडकी आहे. या रूममधून हे जे गेट आहे हे असं बसवून घेतलं इथे, म्हणजे टेन्शन नाही राहत. या पद्धतीचं हे गेट बसवलं इथे, हा पे स्पेस होऊन जातो. इकडे एक छोटी रूम आणि इकडे मोठा हॉल करून घेतला.
दोन चेअर ठेवल्या, हे टेडी रिचीमुळे वर आणून ठेवलं. या हॉलला तीन दरवाजे होतात. हा एक आहे, हा इकडे टॉयलेट बाथरूमकडे आणि बाहेर पण जाता येतं. त्याच्यानंतर हा एक आहे आणि हा एक केलेला आहे, जेणेकरून इकडे जर रूम झाली तर इकडे पण जाता येतं. इकडे पण एक सज्जा करून घेतलेला आहे या बाजूने, जेणेकरून त्याच्यावर पण काही वस्तू बऱ्याच बसून जातात. दोन खिडक्या ठेवलेल्या आहे याला. इकडे पण या दरवाजातून पण बाहेर जाऊ शकतो आपण असं. आणि हा या पद्धतीचा मोठा हॉल आहे. एक एकवीस बाय बाराची रूम आहे ही मोठी या पद्धतीचं. आणि हे आणि हे रेसिपी चॅनलसाठी सेट तयार केलेला आहे. जास्त काही खूप सेट वगैरे असा म्हणजे कायमस्वरूपी नाही केलेला. एक टेबल आहे आणि टेबलवर थोडंसं ॲडजस्ट केलेलं आहे ते सेटसारखं. आणि त्याच्यानंतर जे काही हे पडदे वगैरे दिसतात तिथं रेसिपीसाठी जे काही लागणाऱ्या वस्तू असतात त्या असतात. आणि गव्हाची कोठी इकडे वर आणून ठेवलेली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये त्या खराब नाही होत गहू वरच्या उन्हाने. तर हा असा मोठा हॉल आहे. आता हॉलमधून बाहेर इकडे खाली पण जाता येते आणि इकडे पण जाता येते आणि इकडून पण जाता येते आणि इकडून पण जाता येते. तर हे बांधकामाच्याच काही वस्तू पडलेल्या आहे, लागतील त्यांना. तर हा जो स्लॅब आहे हा मोकळाच ठेवायचा होता, कारण काही वाळू वगैरे घालणं, उन्हाळी वाळवण काही करायचं असलं की कामात येतो. ब्लँकेट वगैरे धुतल्या की त्या वाळवल्या जातात, धुणं चालूच आहे. तर हा हाही बऱ्यापैकी मोठा आहे. हे छोटंसंच असं छोटंसं किचन तयार केलं, म्हणजे असं काही ज्या टाईल्स होत्या उरलेल्या त्या टाकलेल्या आहे. तुम्हाला व्हाईट काय आहे तर टाईल्स आहे हे, बाकी काही नाही. आणि एक शेगडी घेतलेली आहे विकत. तर या पद्धतीने हा मोठा हॉल आहे. आणि हा जो जिना आहे हा वर जाण्यासाठीचा. तर पूर्णच काम बाकी आहे. तर बरंच काम झालेलं आहे आणि थोडंसं काम बाकी आहे. तर माझा विचार होता पूर्ण बांधकाम झाल्यानंतरच home tour करावे, पण बऱ्याच ताईंना लगेच पाहिजे होता. तर म्हटलं चला देऊन टाकूया, जेवढं झालेलं आहे तेवढं. आणि अगोदरच म्हणजे राहायला घर तर होतंच, फक्त जे काही बदल करायचा होता तो खालीच करायचा होता, पण बांधकाम चालू आहेच. तर म्हटलं वरचं पण करून घेऊया, कारण पुढे नंतर नाही होत आणि मुलं आता मोठे होत आहे, तर त्यांना पण थोडंसं आता अभ्यास वगैरे करायचा असला तर वर जाऊन अभ्यास करू शकतात ते, तर त्याच्यासाठी वरचं बांधून घ्यायचंच होतं. पण ठरलं असं अगोदर की आपण नुसतं स्लॅब टाकून घ्यायचा, प्लास्टर वगैरे करून घ्यायचं आणि जे टाईल्स आहे, जे काही शिल्लकचं आहे ते नंतर करत बसूया. पण बांधकाम झाल्यानंतर टाईल्स म्हटलं ते तेवढीच काही ठेवायला पुरत नाही, कारण नंतर करायचं म्हटलं की तेच सामान बाहेर काढा, आत ठेवा. तर टाईल्स लावून घेतली आणि जिना आहे तेवढाच बाकी ठेवलेला आहे. आणि वालपुट्टी त्यांना विचारलं होतं, तर सध्या जे बांधकाम झाल्यानंतर लगेचच्या लगेच वालपुट्टी नाही करायला पाहिजे, जे पेंटर आहे ते अगदी ओळखीचेच आहे, तर ते म्हणत सध्या नका करू, एक दोन तीन वर्षानंतर करू आपण वालपुट्टी. थोडासा रंग वगैरे वरचा त्यांनी दिला आणि खालचा तर आम्ही दिलेला होता, ते पाहिलंच तुम्ही व्हिडिओमध्ये. तर याच पद्धतीचा बदल केलेला आहे घरामध्ये. आणि जे अगोदरचा हॉल आहे समोरचा आणि बेडरूम जी जुनी होती तशीच आहे, त्याच्यामध्ये फक्त भिंतच थोडीशी बदलावी लागली. तर या पद्धतीनेच घरामध्ये बदल केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला आणि जे काही नंतरचं काम झाल्यानंतर पूर्ण डिटेलमध्ये home tour देईन मी, म्हणजे पूर्ण काम झाल्यानंतर. आता हे फक्त बदल काय झालेला आहे हेच तुम्हाला दाखवलं. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आणखी काय तुम्हाला तुमचे पण सजेशन सांगा, म्हणजे अजून काम बाकी आहेच तर ते पण करता येतील. त्या पोर्च आहे वरचा, तिथे ग्रिल लावणं आहे, म्हणजे ठरवलेलं बरंच आहे, बरंच काही काही होणार आहे अजून पण, पण पाहू केव्हा होतं तर बजेटनुसार आहे. म्हणजे असं लोड घेऊन आम्ही कोणतंच काम करत नाही. सुरुवातीचं हे घरही बांधलं होतं तेव्हा तीन रूममध्ये आपलं होऊन जातं याच्या दृष्टीनेच बांधलं होतं, म्हणजे असं लोड नको, जेवढं बजेट आहे आपलं त्याच्यानुसारच अंथरूण पाहून पाय पसरायला पाहिजे, या पद्धतीचं आमचं दोघांचंही मत आहे. त्याच्यामुळे आता असं म्हणजे राहिलेलं आहे आपलं काम व्हायला पाहिजे असं आम्हाला कधीच नाही वाटणार, जेव्हा होईल तेव्हा होईल, राहायला घर आहे ते महत्त्वाचं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू परत, धन्यवाद.